नमस्कार, मी प्रविण दिनेश लोहोट, इयत्ता 6वी, शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आंबोली. माझ्या गाण्याचे बोल आहेत ही मायभूमी. ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी, ही अमुची महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी, ही अमुची महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी, ही कर्मभूमी, ही अमुची महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी, ही अमुची महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. राकट देशा, कणखर देशा, दगडाच्या देशात प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा. भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. योग्यांची अनसंतांची भक्तांची माळकऱ्यांची, ही देवदेश अन धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची. ही भूमी सप्तसुरांची, रंगांची, अष्टकलांची, काव्याची, शास्त्र विनोदांची, ही भूमी साहित्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी, ही कर्मभूमी, ही अमुची महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.